सुरक्षित विद्यार्थी, सुरक्षित कॅम्पस या ब्रीदवाक्यासह अहिल्यानगर शहरात निर्भया पथक सक्रियपणे कार्यरत आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या नेतृत्वाखाली 4 नोव्हेंबर 2025 पासून अहिल्यानगर शहर उपविभागात निर्भया पथकाची स्थापना करण्यात आली आहे. निर्भया पथक सुरू झाल्यापासून दररोज शाळा, महाविद्यालयं, खाजगी क्लासेस, बसस्थानकं, मुलींचे वसतिगृह, सार्वजनिक गर्दीची ठिकाणं इथं भेटी देत महिला सुरक्षा व विद्यार्थी सुरक्षेसाठी प्रभावी कामकाज सुरू आहे. महत्त्वाचे मुद्दे: गरज भासल्यास मदतीचा फोन येताच निर्भया पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचतं. शाळा व कॉलेज प्रशासनाला सीसीटीव्ही कॅमेरे व सुरक्षा रक्षक नेमणुकीबाबत सूचना. कॅम्पसमध्ये विनाकारण फिरणाऱ्या व छेडछाड करणाऱ्या टवाळखोरांवर प्रतिबंधात्मक कारवाई. विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत मोबाईल व संपर्क क्रमांक संकलन. महिलांच्या सुरक्षेसाठी स्वसंरक्षण कार्यशाळांचं आयोजन. स्कूल बस चालकांची चारित्र्य पडताळणी व संपर्क तपशील संकलन. शाळा, कॉलेज व मुलींच्या हॉस्टेलमध्ये तक्रार पेटी बसवण्याच्या सूचना. आतापर्यंतची कारवाई: एकूण भेटी 30+. शाळा, कॉलेज, खाजगी क्लासेस, उद्यान, बस स्टँड 550 पेक्षा अधिक ठिकाणी भेटी. कॅम्पसमध्ये विनाकारण फिरणाऱ्यांवर कारवाई. मदतीसाठी संपर्क डायल 112. निर्भया पथक, पोलीस अंमलदार थोरात सर, 9921357353. निर्भया पथकामुळे विद्यार्थिनी, महिला व पालकांमध्ये सुरक्षेची भावना अधिक दृढ होते. अहिल्यानगर शहरात सुरक्षित कॅम्पसची संकल्पना प्रत्यक्षात उतरते. अधिक अशा सकारात्मक व विश्वासार्ह बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मार्गदर्शनाखाली आज जे आपल्या नगर शहरामध्ये एक निर्भया पथक स्थापन केलेलं आहे. निर्भया पथकमध्ये काही माझ्यासारखे पोलीस अधिकारी आणि हे आमचे पोलीस सहकारी मित्र आहेत, यांचं मिळून हे निर्भया पथक तयार केलेलं आहे. निर्भया पथकाचा उद्दिष्ट काय आहे की ज्या ठिकाणी मुली आहेत, म्हणजे फक्त शाळाच नाही तर काही खाजगी क्लासेस असतील, काही वेगवेगळे काही तुम्ही वेगवेगळे क्लासेस लावता, सोशल मीडियावर जे तुम्हाला दाखवती ते असलच 99% खोटं असतं. 99% एखादा टक्काच त्याच्यातली माहिती खरी असती. त्यामुळं आपण असे अकाउंट वापरताना फार काळजी घेतली पाहिजे. या गोष्टी करत असताना आपण शक्यतो तुम्हाला अकाउंट वापरायचे, आता त्याला प्रत्येकाला वाटतं माझा असा अकाउंट असावं किंवा मी सोशल मीडियावर असावं. ही गोष्ट आपल्या पालकांपासून लपवायची नाही. जे काही आपण करू ना ते पालकापासून लपवायचं नाही. जर आपण पालकांपासून लपवलं तर समजायचं आपण चुकीचं काम करतोय. हे आयुष्यात लक्षात ठेवा. तुम्ही कोणतीही गोष्ट जी पालकांपासून, आई वडील, जे कोणते तुमचे नियरेस्ट पॅरेंट आहेत त्यांच्यापासून जर तुम्ही ती गोष्ट लपवली तर समजायचं तुम्ही कुठेतरी चुकीच्या दिशेने चाललाय. तुम्ही ती गोष्ट तुमच्या बालकापासून लपवताय, तुमच्याच मनात काहीतरी खोटी की मी हे लपवते म्हणजे आता आपण चुकीच्या दिशेने चाललेलो आहे. आता तुम्हाला म्हणजे माझ्याकडे इतके उदाहरणं आहेत, मी आता तुम्हाला 2 दिवसापूर्वीचं उदाहरण सांगेल. आमच्या भिंगार पोलीस स्टेशनचा आहे, सध्या मी नेमणुकीला भिंगार पोलीस स्टेशनच्या हद्दीत महेश नगर आहे, तिथं मी मुलीचं नाव सांगणार नाही. एक 17 वर्षाची मुलगी तुमच्यासारखीच एकदम म्हणजे गोल फार ध्येय चांगलं ठेवलेलं, परंतु सोशल मीडियामुळं ती फिजिक्सवालाची इथं क्लासेसला होती. तिचे पॅरेंट्स, दोन्ही पॅरेंट्स वर्किंग होते. वडील पण कामाला जायचे, आई पण कामाला जायची.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, श्रीरामपूर.